दशक विसावा समास सातवा आत्मनिरूपण श्रीराम अनुर्वाच्य समाधान झाले ते पाहिजे बोलिले बोलिल्यासाठी समाधान गेले हे तो घडेना श्रीराम काही सांडावे लागत नाही काही मांडावे लागत नाही एक विचार शोधून पाहि म्हणजे कळे श्रीराम मुख्य काशी विश्वेश्वर श्वेत बंद रामेश्वर मलकार्जुन भीमाशंकर गुण आत्मयाचे श्रीराम जैसी मुख्य बारा लिंगे या वेगळी अनंत लिंगे प्रचित जाणिजेत जगे गुण आत्मयाचे श्रीराम भूमंडळी अनंत शक्ती नाना साक्षात्कार चमत्कार होती नाना देवांच्या सामर्थ्य मूर्ती गुण आत्मयाचे श्रीराम नाना सिद्धांची सामर्थ्ये नाना मंत्रांची सामर्थ्ये नाना मोहरे वल्लित सामर्थ्ये गुण आत्मयाचे श्रीराम नाना तीर्थांची सामर्थ्ये नाना क्षत्रांची सामर्थ्ये नाना भूमंडळी सामर्थ्ये गुण आत्मयाचे श्रीराम जितुके काही उत्तम गुण तितुके आत्मयाचे लक्षण बरे वाईट तितुके जाण आत्म्याच आत्मा, आत्मा अवलक्षणी बरी वाईट अवघी करणी आत्मयाची श्रीराम नाना नाना धरणे प्रतिसृष्टी करणे नाना श्राप उश्राप लक्षणे आत्मयाचे श्रीराम पिंडाचा बरा शोध घ्यावा तत्वांचा पिंड शोधावा तत्वे शोधिता पिंड आघवा कळो येतो श्रीराम जड देह भूतांचा चंचल गुण आत्मयाचा निश्चळ ब्रह्मा वेगळा ठावकायचा जेथे तेथे श्रीराम निश्चळ चंचळ आणि जड पिंडी करावा निवाड प्रत्यया वेगळे जाड बोलणे नाही श्रीराम पिंडामधून आत्मा जातो तेव्हा निवाडा कळो येतो देह जड हा पडतो देखत देखता श्रीराम जड तितुके पडिले चंचळ तितुके निघून गेले जड चंचळाचे रूप आले प्रत्ययासी श्रीराम निश्चळ आहे सकळा ठाई हे तो पाहणे न लगे काही गुणविकार तेथे नाही निश्चळासी श्रीराम जैसे पिंड तैसे ब्रह्मांड विचार दिसतो उघड जड जाता जाड परब्रह्मची आहे श्रीराम महाभूतांचा खंबीर केला आत्मा घालून पुतळा जाला चालिला सृष्टीचा गलबला येणे रीती श्रीराम आत्मा माया विकार करी आळ घाली ती ब्रह्मावरी प्रत्यय सकळ काही विवरी तोची भला श्रीराम ब्रह्म व्यापक अखंड वरकड व्यापक ताखंड शोधून पाहता जड काहीच नाही श्रीराम गगनासी खंडता नये गगनाचे नासे लकाये जरी जाला महाप्रळे सृष्टी संहार श्रीराम जे संहारामध्ये सापडले ते सहजची नासिवंत झाले जाणते लोकी उगविले पाहिजे कोडे श्रीराम न कळता वाटे कोडे कळता अवघे दिसे उघडे म्हणून एकांती निवाडे विचार पहावा श्रीराम मिळता प्रत्ययाचे संत एकांता परिस एकांत केली पाहिजे सावचित नाना चर्चा श्रीराम पाहिल्या वेगळे कळत नाही कळता कळता संदेह नाही विवेक पाहता कोठेची नाही माया जाळ श्रीराम गगनी अभाळ आले मागुती सवेची उडाले आत्म्या करिता दृश्य झाले उडेल तैसे श्रीराम मुळापासून सेवटवरी विवेकी विवेक विवरी तोची निश्चय थावरी चैसा श्रीराम वरकड निश्चय अनुमानाचे अनुमाने बोलता काये वेचे जाणते पुरुष प्रचितीचे ते तो मानित ना श्रीराम उगेच बोलणे अनुमानाचे अनुमानाचे कोण्या कामाचे येथे सगट विचाराचे काम नाही श्रीराम सगट विचार तो अविचार कित्येक म्हणती एकंकार एकंकार भ्रष्टाकार करू नये श्रीराम कृत्रिम अवघे सांडावे काही एक शुद्ध घ्यावे जाण जाणू निवडावे सारासार श्रीराम इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे आत्मनिरूपण नाम समाज सातवा समाप्त दशक विसावा समाज सातवा आत्मनिरूपण श्रीराम आत्मसाक्षातकाराने शब्दातीत समाधान झाले तरी ते शब्दात वर्णन केले पाहिजे शिवाय ते वर्णन केल्याने समाधान नाहीसे झाले असे तर कधी होत नाही असे समाधान प्राप्त होण्यासाठी काही सोडावे लागत नाही किंवा नवीन काही मांडावेही लागत नाही फक्त एक विचार करून सर्वांचा शोध घेतल्याने येते ये मुख्य काशी विश्वेश्वर शिवाय सेतुबंध रामेश्वर भीमाशंकर हे सर्व अंतरात्म्याचेच गुण आहेत अशी ही मुख्य बारा ज्योतिर्लिंगे याशिवाय इतर अनंत लिंगे याची जगातील लोकांना प्रचिती येते हे, हे अंतरात्म्याचेच गुण आहेत या भूमंडळावर अनंत शक्ती आहेत नित्य नाना साक्षात्कार आणि चमत्कार होतच असतात नाना देवतांच्या मूर्तींमध्येही सामर्थ्य असल्याचे जाणवते हे सर्व गुण अंतरात्म्याचेच जाणवेत अनेक सिद्धांची सामर्थ्ये नाना मंत्रांची सामर्थ्ये आणि नाना वनस्पतीत असणारे सामर्थ्य सर्पाच्या मस्तकावरील मण्याचे सामर्थ्य हे सर्व अंतरात्म्याचे गुण आहेत नाना तीर्थांची सामर्थ्ये नाना क्षेत्रांची सामर्थ्ये आणि भूमंडळावरील अनेक प्रकारची सामर्थ्ये अंतरात्म्याचेच गुण आहेत जितके म्हणून उत्तम गुण असतील तितके सर्व अंतरात्म्याचे लक्षण होय बरे वाईट जे काही असेल तेही सर्व अंतरात्म्याचेच लक्षण होय शुद्ध आत्मा उत्तम गुणी असतो तर शबळ म्हणजे अशुद्ध किंवा विकारी आत्मा अवलक्षणी असतो बरी वाईट सर्व करणी अंतरात्म्याचीच असते नाना प्रकारचे अभिमान धारण करणे नाना प्रकारे प्रतिसृष्टी करणे नाना प्रकारचे शाप उशाप देणे ही सर्व लक्षणे अंतरात्म्याचीच आहेत माणसाने विवेकाने पिंडाचा चांगल्या प्रकारे शोध घ्यावा पिंड हा तत्वांचा आहे हे जाणून घ्यावे तत्वाने तत्वांचे निरसन केल्याने पिंडासंबंधी सर्व काही कळून येते स्थूल जड देह हा पंचमहाभूतांचा आहे चंचलता हा गुण अंतरात्म्याचा आणि निश्चळ परब्रम्माशिवाय तर अणुमात्र स्थान रिकामे नाही ते जेथे जेथे ओतप्रोत कोंदाडलेलेच असते निश्चल परब्रह्म चंचल अंतरात्मा आणि जड पांचभौतिक देह याचा अनुभव आपल्या देहातच घ्यावा अनुभवाशिवायचे ज्ञान व्यर्थ होय मृत्यूसमयी पिंडामधून अंतरात्मा निघून जातो तेव्हा निवाडा अनुभवाने कळून येतो हा जड देह पाहता पाहता पडून जातो जड देह जागी पडतो चंचल अंतरात्मा देह सोडून निघून जातो याप्रमाणे अनुभवाने जड आणि चंचलाचे रूप कळून येते निश्चल तर सर्वत्र सदा व्याप्त असते ते काही पाहावे लागत नाही निश्चलाच्या ठाई काहीही गुण किंवा विकार नसतो जसे पिंडासंबंधी तसेच ब्रह्मांडासंबंधी जाणावे हे तर सर्व विचाराने स्पष्टपणे कळते जड आणि चंचल निघून गेल्यावर ओतप्रोत घनदाट परब्रम्ह सर्वत्र संचलेले असते पंचमहाभूतांचा दणकट बाह्य आकार केला त्यात अंतरात्मा घालून पुतळा तयार केला या प्रकारे सर्व जीवसृष्टी निर्माण होऊन त्यांचा गलबला या सृष्टीत निरंतर चालू असतो अंतरात्मा म्हणजेच माया विकार उत्पन्न करते त्याचा आरोप ब्रह्मावर घातला जातो अनुभव घेऊन जो विवरण करून सर्व जाणून घेतो तोच भला होय परब्रह्मच केवळ अखंड व्यापक आहे इतरांची व्यापकता खंडित सापेक्ष किंवा मर्यादित असते नीट विचार करून शोध घेतला असता यात न कळण्यासारखे काहीच नाही गगनाला खंडित करता येत नाही तसेच त्याचा नाशही करता येत नाही महाप्रलयाच्या वेळी सर्व सृष्टीचा संहार जरी झाला तरी गगन जसेच्या तसेच असते जे जे संहारात सापडते ते नाशिवंत होय हे सहजच स्पष्ट कळून येते शहाण्या लोकांनी विवेकाच्या योगाने शाश्वत काय हे ठरवले पाहिजे जोपर्यंत ज्ञान होत नाही तोपर्यंत ते कोडे वाटते ज्ञान झाले की सर्व काही उघड होते स्पष्ट कळून येते म्हणून एकांतात बसून विचाराने शाश्वत अशाश्वताचा निवाडा करावा मात्र साक्षात्कारी अनुभव संपन्न संत जर भेटले तर त्यांच्याबरोबर चित्त सावध करून एकाग्र करून अध्यात्मविषयक चर्चा अनेक प्रकारे केली पाहिजे त्यांचा सहवास म्हणजे एकांतापेक्षाही एकांत समजावा विचाराने सर्व शोधून पाहिल्याखेरीच कळत नाही कळता कळता अनुभव आला की संदेह उरत नाही विवेक करून पाहिले असता कुठेही नाहीच हे कळून येते आकाशात ढग येतात आणि नंतर लगेच सर्व उडूनही जातात अंतरात्म्याशी झालेल्या तादात्म्यामुळे दृश्य सत्य वाटते परंतु निश्चल स्वरूप साक्षात्कार झाल्यानंतर ते दृश्य मिथ्या ठरते आपल्यापासून ते परब्रह्मापर्यंत विवेकी माणूस विवेकाने सर्वांचे विवरण करून आत्मस्वरूपासंबंधी कधीही चळणार नाही असा दृढ निश्चय करतो इतर जे अनुमानाचे निश्चय असतात ते टिकत नाहीत लोक अनुमानाने हवे ते बोलतात त्यात त्यांना काही तोशीच पडत नाही पण जे अनुभवी पुरुष असतात त्यांना अनुमानाचे बोलणे मान्य होत नाही अनुमानाचे बोलणे फुकटचे असते ते कोणाच्या कामी येत नाही तेथे सरसकट तर्क करून चालत नाही सरसकट विचार हा अविचार होय कोणी ह्याला एकंकार असेही म्हणतात निर्विकार स्वरूप सर्वत्र एकच आहे परंतु विकारी जाणीवेमध्ये अनेकत्व असल्याने व्यवहारात सर्व सारखे एकंकार मांडणे हे अयोग्य होय असा भ्रष्टाचार करू नये जे कृत्रिम आहे ते सर्व सोडावे जे शुद्ध असेल ते घ्यावे पुन्हा पुन्हा समजून घेऊन सारासार विचाराने कृत्रिम काय व सत्य काय ते निवडून घ्यावे इतिश्रीदासबोधे गुरु शिष्यसंवादे आत्मनिरूपणनाम समाज सातवा समाप्त